राष्ट्रीय पुरस्कार विजेते अभिनेते manoj bajpayee यांचा अभिनय कारकिर्दीतला 100वा चित्रपट भैयाजी आज 24 मेला प्रदर्शित झाला. मातीतले कलाकार जे आपण म्हणतो त्या पठडीतील अभिनय शैली manoj bajpayee यांची आहे आणि यापूर्वी त्याची प्रचिती शूल, नाम शबाना, जोरम अशा अनेक चित्रपटांतून आली आहे. आता अभिनय कारकिर्दीतील 100वा चित्रपट खास असणारच, पण तो खरंच अभिनय, दिग्दर्शन, संगीत, कथा या सर्व अनुषंगाने खास होता का? जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे अविनाश. आधी जाणून घेऊयात नेमकी भैयाजी या चित्रपटाचं कथानक काय आहे. तर ही कथा घडते बिहारमधील सीतामंडी या गावात. रामचरण त्रिपाठी म्हणजे भैयाजी यांचा गावात आदरयुक्त दरार आहे. त्यांच्या शांत समाजसेवेच्या वृत्तीमुळे गावातील लोक त्यांना देवासमान मानतात. एकेकाळी गुंड असणारे भैयाजी तो विध्वंसक काळ मागे सोडून जीवन जगण्याचा विचार करतात, ते देखील अगदी शांतपणे. लग्नाच्या बोल्यावर त्यासाठी ते उभे राहतात. त्यांचा छोटा भाऊ दिल्लीहून त्यांच्या लग्नासाठी येत असतो, पण दिल्ली रेल्वे स्थानकाबाहेर एका गुंडाचा मदमस्त मुलगा त्याची काही कारणास्तव हत्या करतो. हे समजल्यावर भैयाजी तात्काळ दिल्लीला जातात आणि पुढे आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला कसा घेतात, आपल्या मुलाला वाचवण्यासाठी आरोपीचा बाप काय करतो, अशी साधारण या चित्रपटाची कथा आहे. चित्रपटाच्या पूर्वार्धातच हा संपूर्ण चित्रपट बदलेच्या म्हणजे सुडेच्या भावनेने पुढे सरकणार आणि अर्थात खलनायकाचा नायकाच्या हातून म्हणजे भैयाजीच्या हातून मृत्यू होणार हे समजतं. आता फक्त ते कसं होणार याची प्रेक्षक वाट पाहतो. त्यामुळे आधीच कथानक पूर्णपणे समजल्यामुळे कमकुवत कथा मांडणी आहे असं स्पष्टच म्हणावं लागेल. भैयाजी चित्रपटाचे दिग्दर्शक अपूर्व सिंग कार्की यांनी यापूर्वी सिर्फ एक बंदा काफी है हा चित्रपट मनोज बाजपेयींसोबत केला होता. त्या चित्रपटाप्रमाणेही याही वेळेस दिग्दर्शक कथा मांडणी थोडंसं मागे पडले. याशिवाय manoj bajpayee यांचा 100वा चित्रपट असूनही त्यांचा स्क्रीन टाइम हा फार कमी वाटतो. त्याहून जास्त वेळ चित्रपटातील विलन बाप मुलाची खलनायकी जोडी अर्थात अभिनेते Jatin Goswami आणि Suvinder Vicky हेच दिसतात. भैयाजी या चित्रपटामध्ये manoj bajpayee यांचा एक वेगळा लुक नक्कीच दिसतो. चित्रपटाच्या कथेत बिहारी आणि दिल्ली हरियाणा टच दाखवण्यात आलाय. मात्र ऍक्शन सीन्स पाहताना आपण कोणता दाक्षिणात्य चित्रपट पाहतोय का असा भास होतो. चित्रपटातील पार्श्वसंगीत बिहारच्या संस्कृतीवर पूर्णपणे बेतले, त्यामुळे अधिकाधिक गाणी ही बिहारी गायकांनी गायली आहे. पण manoj bajpayee यांच्या आवाजातील बाग के करेजा आणि कोने जनम का बदला ही गाणी थोडीफार का होईना पण भावतात, पण त्यातही ऐकताना नाविन्य काही वाटत नाही. कथा, दिग्दर्शन, संगीत यानंतर आता अभिनयाकडे वळूयात. नेहमीप्रमाणे manoj bajpayee यांनी अभिनयाच्या या ग्राउंडवर सिक्सर नक्कीच मारलाय. भैयाजी हे पात्र जितकं आक्रमक, कणखर आणि बेधडक आहे ते अभिनेता म्हणून मोठ्या पडद्यावर साकारण्यास manoj bajpayee खरे उतरलेत, पण कागदावर ते पात्र थोडं कमकुवत उमटले असं म्हटलं तर खरंच चुकीचं ठरणार नाही.
तसेच त्यांच्यासोबत झळकलेली Zoya Hussain हिने मनोज बाजपेयींपेक्षा अधिक छान ॲक्शन सीन्स केलेत आणि ती बऱ्याच वेळेला तिचा परफॉर्मन्स हा मनोज बाजपेयींपेक्षा वरचढ ठरताना दिसलाय. तर भागीरथी कदम, ज्यांनी भैयाजींच्या छोट्या अम्माची भूमिका साकारली आहे, त्यांचे हावभाव आणि संवाद बऱ्यापैकी एकमेकांशी जुळत नसल्याचे अगदी बऱ्याच ठिकाणी ठळकपणे दिसून येतं. आता प्रश्न पडतो की भैयाजी हा चित्रपट पाहावा की पाहू नये? जर का तुम्ही मनोज बाजपेयींचे फॅन असाल, चाहते असाल तर नक्की त्यांचा अभिनय आणि त्यांचा 100वा चित्रपट असल्यामुळे तो पाहायला जा. परंतु यापूर्वी आलेले बदलेच्या किंवा सुडेच्या भावनातील चित्रपट आणि त्यात होते असणारे ॲक्शन सीन्स भैयाजीपेक्षा थोडे ठीक होते असंच मी म्हणेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. शिवाय तुम्ही भैयाजी पाहिलात तर तुमच्या त्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय होत्या त्या देखील आम्हाला कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook, Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.